नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 28 डिसेंबर 2023. तर आपला हवामान अंदाज आहे तर 28, 29, 30 आणि 31 हे पुढील 3-4 दिवस, म्हणजे पुढील 3 दिवसच 30पर्यंत महाराष्ट्रामध्ये तसंच मराठवाडा, विदर्भ व दक्षिण महाराष्ट्रामध्ये संध्याकाळी थंडीचा प्रभाव दिसून येईल जास्त व त्याच्यानंतर म्हणजेच पहाटपासून पुढे तर सकाळी 8-9 वाजेपर्यंत धुरकट धुई आल्यासारखे वातावरण दिसून येईल. त्याच्यामध्ये अशी कुठेही पावसाची शक्यता नाही, काहीच नाही याच्यामध्ये काही. आणि 31 डिसेंबर, 1 जानेवारी 2024, 2 जानेवारी हे 3 दिवस म्हणजे पुढचे 31 ते 2, 1 2 ह्यामध्ये मात्र थोडं ढगाळ वातावरणाची शक्यता. त्यामध्ये मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र या जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये मराठवाड्याच्या परभणी, बीड, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि तसंच म्हणजे दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर ह्या ढगाळ वातावरणामध्ये पावसाची शक्यता नाही, तशी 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 चिंता कर पाऊस ह्याच्यामध्ये नाही, फक्त ढगाळ 3 जानेवारी ते 7 जानेवारीमध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. जवळपास 99% पाऊस पडण्याची शक्यता नाही. त्यामध्ये फक्त हलकं ढगाळ वातावरण आहे. त्यामध्ये फक्त 2-3 म्हणजे सॉरी 3-4 तारखेपर्यंत, त्याच्यानंतर तर वातावरण क्लिअर होणार आहे. तसे त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांनी चिंताची गरज नाही. ज्यांचे पाणी सुरू असेल त्यांनी पाणी फक्त भुसकट जास्त होते, सोयाबीनचं भुसकट हे 2-4 जर शितोळी जर आलं थोडं खराब होऊ शकतं, पण तसं सुद्धा होण्याची शक्यता नाही. पण तुम्ही सतर्कतेने राहू शकता, कारण <clears throat> शेवटी वातावरण असतो, निसर्ग असतो, पण तशी पावसाची शक्यता नाही. आणि माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.